मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. जरांगेंची प्रकृती खालावल्याची माहिती समोर आली आहे. ती माहिती डॉक्टरांनीच दिली आहे. रात्री 1च्या सुमारास जरांगेंना एक सलाईन लावण्यात आलं होतं. आता पुन्हा जरांगेंनी सलाईन काढून टाकलंय आणि उपचार घेण्यासाठी सुद्धा नकार दिलाय. रात्रीच्या सुमारास सोलापूरचे आमदार राजेंद्र राऊत जरांगेंच्या भेटीसाठी गेले होते. राऊतांनी फडणवीसांशी जरांगे यांच्या उपोषणाबाबत चर्चा केली आणि त्यानंतर राऊतांनी जरांगे यांच्याशी चर्चा केल्यावर जरांगेंनी उपस्थित आंदोलकांच्या आग्रहानंतर एक सलाईन लावलं होतं. त्यानंतर जरांगेंनी मात्र उपचार घेणं बंद केलंय. जरांगेंच्या उपोषणावर सरकार काय तोडगा काढणार हे पाहणं मात्र आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. जरांगेंच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत आम्ही प्रयत्न करतोय, मात्र जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं असं आवाहन Devendra Fadnaviसांनी केलंय. ओबीसी समाजावरही सरकार अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय.
मला असं वाटतं की श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे काही उपोषण चाललेलं आहे, सरकार देखील त्या बाबतीत गंभीर आहे. सरकार त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर कारवाई देखील करत आहे आणि या संदर्भात मी स्वतः देखील ओबीसी नेत्यांशी चर्चा सुरू केलेली आहे. विशेषतः भुजबळ साहेब असतील, अन्य ओबीसी नेते असतील, यांच्याशी मी यापुढे देखील चर्चा करून त्यांनाही हे समजावून सांगणार आहे की जे सरकारने काढलेलं नोटिफिकेशन आहे कुठेही ओबीसी समाजाच्या विरोधातलं नोटिफिकेशन नाही आहे. किंबहुना ज्यांच्याकडे कुणबी दाखला आहे त्यांना या ठिकाणी आपल्याला आजही सर्टिफिकेट देता येतं आणि सर्वोच्च न्यायालयाने रक्तानात्याच्या संदर्भातले जे काही निकष ठरवून दिलेले आहेत त्या निकषात बसणारच अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. त्यामुळे हे नोटिफिकेशन जर निघालं तर त्याचा कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची चर्चा ही आता ओबीसी समाजाशी देखील आम्ही करणार आहोत आणि त्यातनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सरकार जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे असं माझं मत आहे.